महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सततच्या त्रासाला कंटाळून शालेय मुलींनी थेट परिवहन मंत्र्यांनाच गाठलं. कारण होते बसेस उशिरा सुटणे, ते अचानक रद्द होणे. पालकमंत्री तथा परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांनी आज धाराशिव मध्यवर्ती बसस्थानकाला भेट देऊन तेथील उपहारगृह, शौचालय आणि प्रवासी सुविधांचा आढावा घेतला. याप्रसंगी उपस्थित प्रवासी आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. अनेक शालेय बसेस वेळेवर न सुटणे, गर्दी असल्यामुळे थांब्यावर न थांबणे, बसेस उशिरा येणे अथवा अचानक रद्द होणे यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याची तक्रार त्यातील काही विद्यार्थ्यांनी केली. बसने प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी दृढ पावले उचलावीत, तसेच धाराशिव बस स्थानकावरील व्यवस्थेतील उणिवा दूर करण्यासाठी मंत्री महोदयांनी दिले सक्त निर्देश. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर ओहळ, धाराशिव.